मित्रांनो बघा, आता आपल्या आंब्याच्या बागेमधामध्ये आहोत आणि याच्या मधामध्ये आम्ही काय केलेलं आहे, गहू पण पेरलेला आहे, म्हणजे लावलेला आहे. आता याच्या मधामध्ये बघा, आता आंब्याला असा मोहर यायला चालू झालेला आहे आणि या वर्षी जास्त पाऊस काळ असल्यामुळं काय झालेलं आहे, अशी पालवी जास्त आली होती. मग या पालवीमुळं काय झालेलं आहे, आपला मोहर थोडासा लांबणीवर गेलेला आहे. जर आता याला लवकर जर मोहर आणायचा असला तर काय करायचं, तर चला मी एक तुम्हाला एक कॉम्बिनेशन असं सांगतो, जेणेकरून हे फायदा होऊन दोन फवारण्या केल्या तर लवकरात लवकर आपल्याला जे राहिलेलं आहे याला पण तोर आणता येईल आंब्याच्या झाडाला. मित्रांनो आता जे आपलं कॉम्बिनेशन आहे ना ते पाहूयात. याच्या आपल्याला दोन फवारण्या घ्यायच्यात, एक दहा ते बारा दिवसाच्या अंतरानं. तर चला बघू आपण काय काय आणलेलं आहे ते, याच्या आपल्याला काय फायदा होईल ते. तर यासाठी आपल्याला पहिलं घ्यायचं आहे, आपल्याला वॉटर सोल्युबल खात घ्यायचं आहे. हे बघा, ते आपण घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, झिरो बावन्न चौतीस. आणि याच्यानुसार आपल्याला याच्यासोबत आणखी काय काय घ्यायचे ना ते सांगतो. हे झिरो बावन्न चौतीस जे आहे ना, हे आपल्या झाडांना मोहर काढण्यासाठी मदत करतं, झाडामधामध्ये आपल्या पॉवर तयार करतं, त्याची इम्युन सिस्टम स्ट्रॉंग करतं आणि एनर्जेटिक राहून मोहर काढण्यासाठी हे आपल्याला मदत करतं. तर झिरो बावन्न चौतीस काय आहे, याच्या मधामध्ये नायट्रोजन झिरो आहे आणि दुसरं जे आहे ते आहे पोटॅशियमक आहे. आणि याच्यासोबत आपल्याला कॉम कॉम कॉम्बिनेशन काय घ्यायचे, एक खात झाला आपला वॉटर सोलु सोल्युबल, त्याच्यानंतर आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचे. तर तुम्ही कोणत्याही कंपनीचं बुरशीनाशक घेऊ शकतात, ज्याच्या मधामध्ये की कंटेंट हे चांगलं असलेलं, व्यवस्थित असलेलं, कधी कॉपरचं असलं तर आणखी चांगलंच आहे, पण तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घ्या. तर आता बघा, मी घेतलेलं आहे हे ब्लू कॉपरचं. तर हे ब्लू कॉपर घेतलेलं आहे आणि याच्यासोबत आपल्याला एक इन्सेक्टिसाईड घ्यायचे, जेणेकरून की आपल्याला कोणती खोडवाळी असेल किंवा शेंडे आलेली किंवा तोर आला तर त्याला का खात असेल असेल कवळं आलं की ते खात्यात आळ्या, किंवा थ्रिप्स असतील त्याच्यामध्ये पांढरे आहेत, ब्लॅक आहेत, पिवळे आहेत. तर मग याच्यासाठी आम्ही काय घेतलेलं आहे, हे दुसरं एक इन्सेक्टिसाईड घेतलेलं आहे. हे तुम्ही कोणतं घ्यायचं कोणतंही घेऊ शकता, कोणत्याही कंपनीचं, आणि ज्याचं काही कंटेंट हे जर असं असेल तर आणखी चांगली गोष्ट आहे. तर याच्यामुळं आपल्याला ह्या सगळ्यावर कंट्रोल करायला सोपं होईल. आणि याच्यासोबतच आणखी आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आपल्याला <clears throat> हे घ्यायचे बोरॉन. तर बोरॉन हे कोणत्याही कंपनीचं घ्या, बोरॉन एक पाहिजे आपल्याला. आणि बोरॉनसोबत मेन म्हणजे आपल्याला कॅल्शियम पण पाहिजे. फक्त बोरॉन किंवा फक्त कॅल्शियम घेण्यापेक्षा दोन्ही जर घेतले, कॅल्शियम आणि बोरॉन दोन्ही, तर आणखी चांगलं. आता हे बघा, आपण कॅल्शियम घेतलेलं आहे. तर एवढ्याच मिळून आपण आता एक फवारणी करणार आहे. तर याचे आपल्याला काय करायचे, एक दहा ते बारा दिवसाच्या अंतरानं आणि आंब्यावरती आपल्याला दोन फवारण्या घ्यायच्यात, जेणेकरून आपला राहिलेला तोर देखील मोहर जे आहे ती देखील आणखी यायला आपल्याला मदत होईल. चला आता मी सांगतो तुम्हाला की याच्या मधामध्ये आपल्याला किती कंटेंट घ्यायचे आणि कसं घ्यायचे. तर याच्या मधामध्ये जे आहे ते आपल्याला जे झिरो बावन्न चौतीस आहे ते एक जवळपास आपल्याला सत्तर ते ऐंशी ग्राम घ्यायचे एका फवाऱ्याला. जर पंधरा किंवा वीस लिटरचा असेल तर पाच दहा ग्राम हे तुम्ही कमी जास्त करू शकता तसं. त्याच्यानंतर ब्ल्यू कॉपर जे आहे ना हे घ्यायचे आपल्याला एका फवाऱ्यासाठी. किती तुम्ही घेता त्या पद्धतीनं तुम्ही टाका, जेवढं तुम्ही टाकता तसं. पण मी टाकणार आहे पंचवीस ते तीस ग्राम. वीस लिटराचा आमचा फवारा आहे, त्याच्यावर आम्ही पंचवीस ते तीस ग्राम टाकतो. त्याच्यानंतर आपल्याला इन्सेक्टिसाईड जे आहे तर हे आम्ही घेतलेलं आहे, इमिडाक्लोराईड आहे याच्यामध्ये आणि फिप्रोनिल पण आहे. तर याचं कंटेंट टाकायचं जे आहे ते पंचवीस ग्राम टाकायचं आहे. पंचवीस तीस ग्राम जस या रेंजमध्ये टाकू शकता. एखाद दोन ग्राम कमी जास्त झालं तर काय अडचण नाही त्याची. आणि फवारा जर छोटा असेल तर वीस ग्राम पण टाकू शकता. आता त्याच्यानंतर आहे बोरॉन. तर बोरॉनचे घ्यायचे आहे आपल्याला, हे अप्रॉक्सिमेटली पंधरा ते वीस ग्राम टाकायचे प्रत्येक फवाऱ्याला. आणि त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट जे आहे ना हे आपल्याला टाकायचं सत्तर ते ऐंशी ग्राम टाकायचं आहे एका फवाऱ्याला. तर हे <clears throat> calcium आणि नायट्रेट आहे याच्या मधामध्ये एकोणीस टक्के आपलं कॅल्शियम आहे आणि नायट्रेट पण आहे याच्या मधामध्ये पंधरा टक्के, ते पण याला सपोर्ट करणार आहे, कारण ते दोन्हीच कॉम्बिनेशन असलेलं आणखी चांगलंच आहे. झिरो बावन्न चौतीस असल्यामुळे त्याच्या मधामध्ये आपलं नायट्रोजन काहीच नाही आहे, फक्त आणि <clears throat> पिके आहे, यान काहीच नाही त्याच्या मधामध्ये आपल्या. तर याच्या आपल्याला काय करायचे, दोन फवारण्या घ्यायच्या आता दहा ते बारा दिवसाच्या अंतरानं, आणि त्याच्यानंतर स्वतः तुम्ही बघा की रिझल्ट कसा येणार आहे ते. याच्या अगोदर दहा दिवसाखाली एक आपली फवारणी झाली होती, तर त्याचा इफेक्ट थोडासा जाणवतोय. आणि काही झाडांना हे बघा अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं मोहर यायला सुरुवात झालेली आहे.
आणि काही झाडं आपले राहिलेले आहेत किंवा आता अशाच झाडाला काय झालेलं आहे, काही ठिकाणी जी हिरवी पालवी आलेली होती त्याला आता पण तोर यायला चालू झालेलं आहे. आणि जुन्या ज्या आहेत त्यांना पण हे बघा तोर यायला चालू झालेले आहे. हे इकडले हे जुने आहेत, आपल्याला त्याच्या कलरवरूनच कळतं. आणि हे बघा हे नवीन जे आलेले आहेत यांना पण हे तोर आलेला दिसतोय. एका फवारणीचा आपल्याला चांगल्या पद्धतीनं रिझल्ट दिसतो याच्यामध्ये आधी आलेला. आणखी आपल्याला एक फवारणी आज करायची आहे आणि त्याच्यानंतर आणखी दहा दिवसाला टोटल आम्ही तीन फवारण्या करतोय. आता बरेच असे हिरवी पाली पण आणखी भरपूर चालू आहे, त्याच्यामुळं ती स्टॉप करून आपल्याला मोहर काढायचा आहे, त्यासाठी हे फवारण्या करतोय. दोन फवारण्या तर तशा सफिशियंट आहेत, पण अगोदर जर केल्या नसतील तर दोनच आता करा. आणि अगोदर एखादी झाली असती तर आणखी एक किंवा दोन दहा ते बारा दिवसाच्या अंतरानं झाली तरी काय अडचण नाही. कारण हे भरपूर अशी हिरवी जी आलेली आहे ना, याला लवकर परिपक्व करून याच्यातून देखील तोर, हे बघा आपले हिरवे हे आलेले आहे, याला देखील या फवारणीचा रिझल्ट इथून देखील आता तोर यायला चालू झाला बघा. हे बघा एकदम हिरवी आहे, पण आपल्याला ह्याला तोर लगेच यायला चालू झालेला आहे, त्याच्यामुळे इफेक्ट वाढतो या फवारणीचा. हे बघा आता इकडल्या ह्या झाडाला बघा एकदम हिरवा आहे, नवीन पालवी फुटलेली आणि त्याला वरी तोर पण आलेला आहे बघा. बघा हिरव्या, हे बघा सगळ्या झाडाला प्रत्येक फांदीला मोहर आल्यासारखा दिसतो, प्रत्येक फाट्याला. हे जे आपण बाग लावलेली आहे ना, ही लावलेली आहे जुलै दोन हजार एकवीस, जवळपास आपली साडेचार वर्षाची बाग आहे. कशी आहे मित्रांनो, नियोजन जमलंय का? काही चुका होत असतील किंवा काय असेल किंवा काही एक्स्ट्रा मार्गदर्शन असेल ना, जरूर तुम्ही कमेंटमध्ये काय सांगा, जेणेकरून किंवा मॅसेज करून सांगा, कारण तेवढाच मला फायदा होईल आणखी मला त्याच्या मधामध्ये सुधारणा करण्यासाठी. हे बघा टोटल आपण तीन एकर लावलेली आहे.
आणि दरवर्षी आपण आंतरपीक घेतोत. हां, एवढंच की जे हाईटचे जे पिकं आहेत ना ते घेत नाहीत, फक्त आपण सोयाबीन घेतो आणि त्याच्यानंतर गहू घेतो. दरवर्षी हेच आपलं तीन चार वर्षापासून हेच चालू आहे. एक तर मग पुन्हा नंतर काय होतं, आपल्या झाडांना पाणी पण होतं, असं सेपरेट ड्रिप टाकायची पण गरज नाही लागत. आणि कधी आतापर्यंत आम्ही टाकलेली नाही, फक्त उन्हाळ्यामध्ये तेवढं दांडानं पाणी देतो. याच्या व्यतिरिक्त आणखी काय असेल ना मार्गदर्शन जरूर मित्रांनो सांगा, जेणेकरून मला याच्या मधामध्ये आणखी थोडीफार जास्तीची सुधारणा करता येईल आणि ते पण माझ्या पण फायद्याचं होईल.